मला ही बेनेडिक्ट चाळ समोर दिसली की मला फक्त माझं बालपण आठवतं. वडिलांबरोबर येणं असायचं इथं माझं. आता कुठच्या इमारतीमध्ये राहायचे मला कल्पना नाही, परंतु आमचे एक डॉक्टर देशमुख म्हणून होते, होमिओपॅथीचं औषध देणारे, ते इथे या बेनेडिक्ट चाळीमध्ये राहायचे. त्यांच्याबरोबर म्हणजे त्यांच्याकडे वडिलांबरोबर येणं बऱ्याचदा असायचं, एक तर वडिलांबरोबर किंवा बाळासाहेबांबरोबर. त्याच्यामुळे हा तसा माझा परिचयाचा भाग आहे लहानपणापासूनचा. आज गेले अनेक महिने माझ्याकडे बीड चाळीचे लोक येत आहेत, पोलीस कॉलनीचे लोक येतात, आमचे पोलीस बांधव पोलीस भगिनी येत आहेत, कोळीवाड्याचे माझे बांधव भगिनी येत आहेत. आज काही जाहीर सभा नाही आहे, त्याच्यामुळे काही लंबचौडं भाषण नाही आहे. मला फक्त एवढाच प्रश्न पडतो की अरे तुम्ही मालक ना रे या महाराष्ट्राचे, तुम्ही या मुंबईचे मालक ना, तुम्ही कसले रडताय रे? बाहेरच्या राज्यांमधनं लोक इकडे येतात, इकडे झोपडपट्ट्या वसवतात आणि फुकटामध्ये घरं घेऊन जातात. आणि याचं कारण तुम्ही योग्य वेळी योग्य ताकद दाखवत नाही. एरवी 5 वर्ष भांड भांड भांडणार आणि ऐन मौक्याच्या वेळेला घरंगळत जाणार. आणि समोरच्या नाही माहिती आहे नेहमीची पद्धत, हे जाऊन जाऊन जातील कुठे. त्याच्यामुळे तुमचे प्रकल्प रखडत राहणार. आणि जे बाहेर येतात ते ज्यावेळेला त्यांची टगेगिरी ज्यावेळेला त्यांची सुरू होते त्यावेळेला त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांच्या गोष्टी त्यांना मिळतात, हातामध्ये येतात त्यांच्या. मला आजही आठवते त्या बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये, ज्याला बरेच आता बरेच वर्ष झाली, मी ही गोष्ट तुम्हाला सांगतो साधारणपणे एक 20-22 वर्षापूर्वीची गोष्ट, 20 एक वर्ष तर नक्की. 20 वर्षापूर्वी तिकडच्या झोपडपट्टी धारकांना तिथं झोपडपट्ट्या अनधिकृत ऑफर काय होती, एक तर घर मिळेल तुम्हाला किंवा 1 कोटी रुपये मिळतील. 20 वर्षापूर्वी 1 कोटी रुपये. आणि आमच्याकडे काय चाललंय, आम्हाला एवढे स्क्वेअर फूट वाढवून द्या.
एक अजबच प्रकार मला ऐकू आला इथे, दोन कुटुंबांच्या मागे एका गाडीचं पार्किंग, म्हणजे आज हा चालवणार उद्या मी चालवणार असं. म्हणजे आखतानाही म्हणजे तुमचा विचारच नाहीये या सगळ्या गोष्टींमध्ये. तुम्ही एक पहिली नीट गोष्ट लक्षात घ्या, मुळात तुम्हाला किंमतच नाहीये. एवढा मोठा प्रकल्प ज्या वेळेला येतोय किंवा या एवढ्या मोठ्या प्रकल्पाचा ज्या वेळेला विचार होतोय त्यावेळेला पहिल्यांदा तुमच्याशी बोललं गेलं पाहिजे, तुमचा विचार पहिला घेतला पाहिजे, तुमची मतं पहिली घेतली पाहिजे. अशा कोणत्याही गोष्टी न घेता पहिल्यांदा प्रकल्प लादायचा आणि लादल्यावरती विचारायचं आहे काय पाहिजे अजून तुम्हाला, तोपर्यंत हातातल्या सगळ्या गोष्टी गेलेल्या असतात. आणि हे फक्त वरळीत नाही चालू आहे, हे महाराष्ट्रात जागोजागी सुरू आहे. आणि ह्या जागोजागी जिथे जिथे तुम्हाला म्हणून आढळतील गोष्टी तिथे तुम्ही जाऊन बघा, बहुतांशी टक्का हा मराठी आहे. असुनी खास मालक घरचा म्हणती चोर त्याला. कारण हे जे तुमच्या बाबतीत जी लोक करतायत, जे आजपर्यंत तुम्हाला शासन म्हणून मिळाले, त्याच सर्व लोकांना आतापर्यंत मतदान होत आलं. त्यांचे आमदार आले, त्यांचे खासदार आले, त्यांच्या सगळ्या गोष्टी होत आल्या. त्याच्यामुळे त्यांना असं वाटतं की तुम्ही कोण, तुम्ही जे आम्ही करू ते तुम्हाला मान्य होईल, आम्ही सांगू ते तुम्ही मान्य करा. याच पद्धतीचं धोरण जर समजा पुढे राबवायचं असेल असंच होणार, याच्या पलीकडे काही नाही होणार. असेच फक्त तुम्ही आरडाओरडा करत बसणार, आयत्या वेळेला काहीतरी तुमच्यासमोर काहीतरी टाकले जाणार चार तुकडे आणि तुम्ही समाधानाने गप्प बसणार. तुम्हाला जर समजा स्वाभिमानाने उभं राहायचं असेल, जगायचं असेल, तर पहिला तो स्वाभिमानी मणका जो आहे ना तो तंदुरुस्त करून घ्या.